शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज सांगणार आहे. आपण बघतो की सध्या आता अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला श्रीलंकेच्या आजूबाजूने पावसाळी वातावरण सुरू झालेलं आहे. याचं कारण असं आहे की मान्सूनची प्रगती झालेली आहे. लक्षद्वीपच्या दक्षिणेला देखील मान्सून अरबी समुद्रात प्रगती करतोय आणि त्याच वेळेस पूर्व बंगालच्या उपसागरामध्ये देखील म्यानमारपर्यंत जवळपास मान्सूनची रेखा पोहोचली आहे. आपल्यासाठी आता मान्सूनची रेखा पाहणं अतिशय आवश्यक आहे. मान्सून प्रगती करतो हे महत्त्वाचं आहे. आपण जर गेल्या वर्षी किंवा त्याच्या अगोदर 1-2 वर्षांचा विचार केला तर मान्सून 4-4 5-5 दिवस एकाच ठिकाणी रखडला आणि रखडत रखडत पुढचा प्रवास झाला. शिवाय मान्सूनची प्रगती किंवा मान्सूनची अंदमानातील एंट्रीच उशिरा होती, त्याच्यामुळे मान्सून लेट झाला होता. यावर्षी अंदमानात ऐतिहासिक पद्धतीने मान्सून लवकर आलेला आहे. शिवाय प्रत्येक दिवशी म्हणजे आपण 2 दिवस थांबला की दुसऱ्या दिवशी त्याचा पुढचा प्रवास होतोय. कोणत्याही क्षणी केरळामध्ये मान्सून दाखल होईल अशी सध्याची परिस्थिती आहे. त्यामुळे मान्सूनची चांगल्या प्रकारे प्रगती होत असल्यामुळे महाराष्ट्रात पाऊस होणार आहे आणि अजून 30 मेपर्यंत चांगल्या प्रकारचा पाऊस महाराष्ट्रात होणार असल्यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये जे प्रश्न आहेत त्यांची उत्तरं ह्या व्हिडिओतून द्यायचा मी प्रयत्न करणार आहे. आज महाराष्ट्रामध्ये खूप मोठं पावसाळी क्षेत्र आहे. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह पाऊस पडतोय आणि अजूनही हा मान्सून पूर्व पाऊस आहे हे लक्षात ठेवा. काही मला प्रश्न विचारतात हा अवकाळी पाऊस आहे का, तर जेव्हा मान्सूनचा अंदमानातून प्रवास सुरू होतो आणि तत्कालीन परिस्थितीत जो महाराष्ट्रात पाऊस पडतो तो मान्सून पूर्व असतो. आता WDचाही प्रभाव कमी झाला आहे, त्यामुळे गारपीट कमी होईल. नद्या नाल्या प्रवाहित झालेल्या आहेत, बऱ्याच ठिकाणी 2-2 3-3 पाऊस झालेले आहेत, त्यामुळे शेतकरी समाधानी आहेत. फक्त शेतकऱ्यांच्या समोर काही प्रश्न आहेत. सध्या आपण बघतो की विदर्भाच्या काही भागात अजून 40 अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान आहे, परंतु इतरत्र कोकण किनारपट्टी, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा या ठिकाणी बऱ्यापैकी तापमान आता पावसामुळे उतरलेलं आहे. आपण हीच परिस्थिती 20, 21, 22 असं बघितली तर मग 22 तारखेला विदर्भामध्ये सुद्धा तापमानाचा प्रश्न संपतोय. परंतु मे महिन्याच्या 30 तारखेपर्यंत साधारणपणे हा प्रश्न सुटेल, जशी वादळी परिस्थिती निवळेल. कारण आता आपल्याला माहिती आहे की 28, 29, 30च्या दरम्यान दोन वादळं तयार होत आहेत, यांचा प्रभाव भारतावर राहणार आहे. तोपर्यंत आपल्याला तापमान उतरलेलं दिसेल आणि मग जून जसा सुरू होईल, वादळांचा प्रभाव कमी होईल, तसं पुन्हा एकदा थोडंफार तापमान जाणवण्याची शक्यता राहील. आपण या मॉडेलचा सध्या 5 दिवसाचा अंदाज बघूयात. विशाखापट्टणमच्या दरम्यान आपण या ठिकाणी एक चक्राकार स्थिती बघतो आहोत. त्यानंतर या ठिकाणी गोव्याच्या दरम्यान एक चक्राकार स्थिती निर्माण होते. पुढे जाऊन आपण असं बघतो की विशाखापट्टणमच्या जवळील चक्राकार स्थिती थोडी भूभागावर येऊन कमजोर होते, परंतु गोव्याजवळील चक्राकार स्थिती प्रभावी होणार आहे. आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये 21 तारखेला मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकण भरपूर पाऊस, मोठे पाऊस पडणार आहेत. गोव्याच्या दरम्यानही भरपूर पाऊस होणार आहे. दक्षिण मराठवाड्यातही पाऊस आहे. आपण बघतो आता मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, दक्षिण विदर्भ यामध्ये देखील मोठं पावसाळी वातावरण 22 तारखेला राहणार आहे. 23 तारखेला एक चक्रीय परिस्थिती या मॉडेलने तरी JFS मॉडेलने दाखवलेली आहे. त्यामुळे दक्षिण कोकणावर एक वादळी परिस्थिती कमी दाबाच्या स्वरूपात निर्माण होऊ शकते किंवा डिप्रेशनच्या स्वरूपात निर्माण होऊ शकते, असा एक प्राथमिक अंदाज आहे. आपण 24 तारखेला बघतो की याची तीव्रता वाढणार आहे. त्यामुळे मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, पुणे, कोल्हापूरच्या काही भागामध्ये, अगदी नाशिकच्या काही भागामध्ये, पालघर, ठाण्यामध्ये याचा प्रभाव राहणार आहे, नवी मुंबई परिसरात वगैरे. आणि 25 तारखेला हे थोडं अरबी समुद्रात सरकणार आहे. इथपर्यंतच आपण अंदाज बघूयात, त्यानंतर आपण पुढचा अंदाज बघूयात. या दरम्यान पूर्व विदर्भात थोडं पावसाळी प्रमाण कमी होईल. उद्या 20 तारखेला नाशिकसह पुणे, अहिल्यानगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, अगदी मुंबई कोकणासहित पावसाळी वातावरण वाढायला सुरुवात होईल. 21 तारखेला याचा जोर अधिक वाढण्याची शक्यता असून महाराष्ट्रात मराठवाड्यापर्यंत पावसाळी प्रमाण वाढणार आहे. 22 तारखेलाही मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण जोरदार पावसाळी परिस्थिती राहणार आहे.
23 तारखेलाही महाराष्ट्राच्या याच भागात थोडं विदर्भात प्रमाण कमी असेल, जोरदार पावसाळी परिस्थिती राहणार आहे. मान्सून दोन्ही समुद्रांमध्ये 23 तारखेपर्यंत मोठी प्रगती करेल. याचाच अर्थ असा आहे की याच दरम्यान केरळमध्ये देखील मान्सून दाखल होणार आहे. 27 तारखेपर्यंत केरळमध्ये मान्सूनची वाट बघावी लागणार नाही. 24 तारखेला आपण बघतो दोन्ही समुद्रामध्ये मोठी पावसाळी परिस्थिती आहे. महाराष्ट्रात पावसाचं वातावरण कायम आहे. 25 तारखेला एक स्वतंत्र अशा प्रकारची वादळी परिस्थिती अरबी समुद्रात विकसित होईल आणि ती उत्तरेला सरकेल असा एक प्राथमिक अंदाज आहे. याही मॉडेलचा अंदाज आपण 25 तारखेपर्यंतच बघणार आहोत, कारण मला एक महत्त्वाची बाब या ठिकाणी मांडायची आहे. जवळपास 30 तारखेपर्यंत महाराष्ट्रात भाग बदलत पाऊस होणार आहे. याच्यात बहुतांश महाराष्ट्रातला पाऊस तरी मान्सून पूर्व आहे. महाराष्ट्रामध्ये 1-2 तारखेला मान्सून संपूर्णपणे दाखल होऊ शकतो. आता या दरम्यान महाराष्ट्रामध्ये काही विभागात 4-5 पाऊस झालेले असतील, काही ठिकाणी 1-2 पाऊस झालेले असतील, काही विभागात नदी नाले वाहत असतील, कारण चांगला पाऊस झाल्यानंतर नदी आणि बोर आणि विहिरींना पाणी वाढलेलं असेल. त्यामुळे शेतकऱ्यांचे आता फोन येतात, प्रश्न विचारला जातो की पेरणीचा निर्णय कसा घ्यावा. तर माझा प्रश्न असा आहे की 15 मे ते 15 जून हा सर्वोत्तम कालावधी पेरणीसाठी खरीपाच्या मानला जातो आणि याच कालावधीमध्ये आता आपल्याला हा पाऊस झालेला आहे. आता आपण 20 तारखेला येऊन पोहोचलो आहोत. पुढचा कालावधी देखील अनुकूल आहे. त्यामुळे ज्यांच्याकडे पाण्याची उपलब्धता झालेली आहे, मुबलक ओल झालेली आहे, त्यांना आगाऊ पेरणी करण्यासाठी काहीही हरकत नाही. फक्त हिची खात्री करून घ्या की तुमच्याकडे पुरेसा ओलावा आहे आणि जूनमध्ये जर आठवडाभर पावसाचा खंड निर्माण झाला तर आपला जमीन आपल्याला ती तग धरू शकेल याची तुम्हाला खात्री असली पाहिजे. शेवटी पेरणी ही इतकी नाजूक गोष्ट आहे. तुमच्या विभागात, तुमच्या शेतात, तुमच्या गावात, तुमच्या शिवारात किती पाऊस पडलाय हे तुमच्या अनुभवानेच तुम्हाला कळू शकेल. परंतु सर्व बाजू अनुकूल असताना आपण जर पेरणी केली नाही तर ती देखील चुकणार आहे. त्यामुळे पेरणीची वेळ चुकवायची नाही. जिथे अनुकूल वातावरण आहे, ज्या ठिकाणी अनुकूल पाऊस झालेला आहे त्या ठिकाणी निर्णय घेता येईल, कारण यावर्षी मान्सूनच लवकर आल्यामुळे सातत्याने पुढे देखील पाऊस होणार आहे. थोडाफार खंड जरी निर्माण झाला तरी मान्सून आल्यानंतर पाऊस हा दाखलच होणार आहे.
आपण बघतो उद्या जळगाव, धुळे, नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड, सांगली, कोल्हापूर, गोवा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, पुणे, सातारा या जिल्ह्यांमध्ये अहिल्यानगरपर्यंत पावसाचा अंदाज आहे. बीडमध्ये काही भागात पाऊस असेल. हे पावसाचं क्षेत्र 21 तारखेला मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण कोकण, मध्य महाराष्ट्र या सर्व विभागात पाऊस देणार आहे. 22 तारखेलाही पूर्व विदर्भाचा अपवाद वगळता पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात उत्तम असणार आहे. 23 तारखेलाही या विभागात पाऊस राहील. 24 तारखेलाही विदर्भासहित पावसाचं वातावरण राहणार आहे आणि 25 तारखेलाही विदर्भासहित महाराष्ट्रात पाऊस भरपूर होणार आहे. त्याच्यामुळे 25 तारखेपर्यंत आपल्याला मुबलक पावसाचं वातावरण आहे. त्यामुळे पुढील 5 दिवस महाराष्ट्रात जोरदार पाऊस पडणार आहे. एकूणच मला सांगायचं आहे की ज्या विभागात समाधानकारक पाऊस झालेला आहे, समाधानकारक ओल आहे, म्हणजे कमीत कमी एक वीत ओल आपल्या जमिनीत असली पाहिजे आणि पाण्याचा साठा उपलब्ध आहे आपल्याकडे खात्रीलायक, तर आपल्याला पेरणी संदर्भातला निर्णय घेण्यास हरकत नाही. आपण आत्ता सांगितल्याप्रमाणे उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं उद्या पावसाळी वातावरण आहे. 21 तारखेला हे पावसाळी वातावरण थोडं वाढण्याची शक्यता आहे. मराठवाड्यापर्यंत याचा प्रभाव जोरदार स्वरूपात 21 तारखेला राहील. 22 तारखेला देखील रात्री देखील पाऊस काही विभागात राहील, कोकण किनारपट्टीसहित, आणि दुपारनंतर देखील मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण असं 22 तारखेलाही मोठं पावसाळी क्षेत्र आहे. शिवाय 23 तारखेला देखील आपल्याला अशाच प्रकारचं वातावरण दिसेल. रात्री देखील काही विभागात पाऊस होणार आहे. 23 तारखेचं वातावरण बघतोय महाराष्ट्राच्या आपण बऱ्याच भागामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र बघतो आहोत. तरी देखील 25 तारखेपर्यंत महाराष्ट्रात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. 25 तारखेला आणि 24 तारखेला पूर्व विदर्भात देखील पाऊस होणार आहे. या पार्श्वभूमीवर आपल्याला समाधानकारक पाऊसमान 25 मेपर्यंत झाल्यामुळे पेरणीचा निर्णय स्थानिक परिस्थितीनुसार आपल्याला घेता येईल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वेळ.